ईद-ए-मिलाद निमित्त शहादा शहरात मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने जुलूस व रक्तदान शिबिराचे आयोजन. हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधव सहभागी. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात. ईद ए मिलाद निमित्त 16 सप्टेंबर ऐवजी 19 तारखेला जुलूस काढण्याचा निर्णय मुस्लिम समाजाच्या वतीने घेण्यात आला होता. सकाळी शहादा शहरातून जुलूसला सुरुवात झाली. यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. यावेळी सुरक्षेच्या उपाययोजना म्हणून पोलीस दलाच्या वतीने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. बंधुभाव आणि सामाजिक एकतेचा संदेश यावेळी देण्यात आला. हिंदू आणि मुस्लिम समाजाचे सण एकाच वेळी आल्याने गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद उत्साहात साजरा व्हावा म्हणून 19 तारखेला जुलूस काढण्याचा निर्णय घेण्यात आला होता. सदरील जुलूस जामा मस्जिद पासून सुरुवात करण्यात आली असून सदरील रॅलीमध्ये नातेपाकचे वाचन करत विविध ग्रुपच्या वतीने बनवण्यात आलेले गुंबदे खिजराचे स्ट्रक्चर आकर्षक ठरले होते. यावेळी मुस्लिम बांधवांच्या व युवकाच्या वतीने चहा, पोहे, जलेबी, मिठाई, पेढे, दूध, कोल्ड्रिंक अशा अनेक खाद्यपदार्थांच्या वाटप करत शहादा शहर नगरपालिकेजवळ जुलूसचे समारोप करण्यात आले. तर यावेळी शहादा शहरातील जमियते उलमा मौलाना अर्शद मदनी यांच्याकडून ईद ए मिलाद निमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी IPS Ashish Kamble यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी शहादा शहरातील DYSP Datta Pawar, police निरीक्षक राजन मोरे, प्रांत अधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे, अभिजित पाटील यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. Aamcha Maharashtra न्यूजसाठी साईद शहा सोबत अब्रार अन्सारी, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्व शहादेकर बंधूंना माझा नमस्कार. आज ईद उल मिलादुन्नबीच्या सणाच्या निमित्ताने आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने पोलीस प्रशासनाने, संपूर्ण शहरवासियांनी जे सहकार्य केलं, अतिशय शांततेमध्ये दोन्हीही उत्सव साजरे झाले, त्याबद्दल सर्वप्रथम मी पोलीस प्रशासनाचे, महसूल प्रशासनाचे आणि सर्व शहादेकर बंधू आणि भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करतो. शहादा शहरामध्ये आणि परिसरामध्ये भविष्यामध्ये देखील अशाच पद्धतीने शांततेमध्ये, एकोप्याने सर्व उत्सव साजरे होतील, हे गाव शांत राहील, अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने आपण व्यक्त करूया. पुनश्च एकदा सर्वच पोलीस प्रशासनाचं खास करून अभिनंदन केलं पाहिजे की अतिशय सातत्याने एवढे सगळे सण त्योहार असताना मागच्या 10-15 दिवसापासून जे सगळे नियोजन केलं, जे शांततेमध्ये पहिल्यांदा शहादा शहरामध्ये मला वाटतं की इतक्या शांततेमध्ये सगळे उत्सव पार पाडले, त्याबद्दल खास करून पोलीस प्रशासनाचे अभिनंदन करेल. सर्व मुस्लिम बांधवांचा देखील मनापासून आभार व्यक्त केला पाहिजे की 16 तारखेला खऱ्या अर्थाने मिरवणूक निघत असते, परंतु समजदारीमध्ये सगळ्यांनी 19 तारखेला मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल देखील सर्व शहादेकरांच्या वतीने मनापासून आभार. धन्यवाद.
शहादा शहर के मुस्लिम भाइयों को मेरा अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू और सभी को जश्न ईद ईद मिलाद नबी की बहुत बहुत पुरखलूस मुबारकबाद। सभी शहादा शहर के मुस्लिम भाइयों ने जो शांति से, अमन से और भाईचारे से जो जुलूस निकाला है और शांति से उसको ये किया है, शांति में तब्दील किया है, उसके लिए मैं सबका शुक्रगुजार हूँ और मैं सबसे यही गुजारिश करता हूँ कि आने वाले वक्त में भी ऐसे ही शहादा शहर की शांति, एकता, अमन और भाईचारा कायम बना रहे और कानून व्यवस्था और शहादा शहर की शांतता बाधा ना पहुँचे और अबाधित ना होए, ऐसा मैं सबसे गुजारिश करता हूँ। और गणपति में भी सभी हिंदू भाइयों ने जो शासन को, प्रशासन को, पुलिस दल को जो सहायता दी है, मदद की है या सहकार्य किया है, उनका भी मैं तहे दिल से बहुत बहुत शुक्रगुजार हूँ, धन्यवाद व्यक्त करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।